येत्या तेरा जुलैला विधान परिषदेच्या अकरा जागेसाठी निवडणूक होणार आहे. तर याच अनुषंगाने भाजपने पाच आपल्या उमेदवारांची नावे जाहीर केलेली आहेत. त्यामध्ये सगळ्यात चर्चेचं नाव आहे ते म्हणजे पंकजाताई मुंडे यांचं. जेव्हा दोन हजार एकोणवीसची विधानसभेची निवडणूक हरल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या नावाची चर्चा असायची, आता विधान परिषदेवर तरी घेतील किंवा राज्यसभेवर तरी घेतील, मात्र तेव्हापासून त्यांना सत्तेपासून लांबच ठेवण्यात आलेलं होतं आणि आता पण विधान परिषदेवर घेतील का नाही याबाबत शंकाच होती आणि काही वेळेस राज्यसभेवर घेण्याच्या पण चर्चा झाल्या होत्या. परंतु यामागे दोन हजार एकोणीस पासून त्यांना कुठेच संधी भेटली नव्हती. मग अचानक यावेळेसच विधान परिषदेवर कस काय संधी दिली याबद्दलचीच काही कारणे बघणार आहोतच. पंकजाताई सोबतच इतरही चार जणांची नावे डिक्लेअर करण्यात आलेली आहेत. त्या, त्यापैकी आहेत परिणय फुके, योगेश तिलेकर, सदाभाऊ खोत आणि अमित गोरखे. तर या पाच जणांची विधान परिषदेसाठी नावं डिक्लेअर करण्यात आलेली आहेत आणि भाजपचं जे संख्याबळ आहे त्याकडे बघून हे पाचला पाच उमेदवार निवडूनच येणार आहेत, यामध्ये काहीच डाऊट घेण्यासारखं नाही. दोन हजार एकोणवीसला जेव्हा पंकजाताईचा विधानसभेमध्ये पराभव झालेला होता तेव्हापासून त्या राजकीय पुनर्वसन कधी होणार किंवा तेव्हापासून त्यांचं राजकीय पुनर्वसन कधी करणार असा अनेक जणांचा प्रश्न उपस्थित व्हायचा. परंतु तेव्हापासून त्यांना त्यांचं राजकीय पुनर्वसन काही केलंच नव्हतं आणि तेव्हापासून त्यांचे कार्यकर्ते अनेक वेळेस नाराज असायचे, पक्ष सोडून द्या किंवा पक्षातूनच त्यांना विरोध केला जातो अशा प्रकारच्या बातम्या आल्याच होत्या, हे आपल्यांना पण माहीत आहे. तेव्हा जी परिस्थिती होती त्यानुसार त्यांनी दिलं नसेल, परंतु यावेळेस विधान परिषदेवर पंकजाताईंना घेण्याचं सर्वात मोठं कारण आहे ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये जो संघर्ष चालू आहे त्यामुळे, आणि लोकसभेत ज्या प्रकारे बीजेपीची हार झालेली आहे किंवा बीजेपीला जो फटका बसलेला आहे त्याच कारणामुळे पंकजाताईंना विधान परिषदेवर घेतलं जात आहे. आणि फक्त विधान परिषदेवरच नाही तर तर मंत्री सुद्धा करण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, कारण पंकजाताईची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि खूप मोठा वर्ग त्यांच्या पाठीमागे आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख असल्यामुळे ओबीसींचा प्रभावी चेहरा म्हणून पंकजाताईचा उपयोग केला जाऊ शकतो. आणि अशातच विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जर त्यांना मंत्रिपद दिलं तर यामुळे त्यांच्या चाहत्यामध्ये पण पण उत्साह निर्माण होऊ शकतो आणि ओबीसी समाजाला एक विश्वासक असा नेता भेटू शकतो. तर याच कारणामुळे त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आलेली आहे आणि मंत्री सुद्धा बनण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. काही दिवसापूर्वी झालेल्या लोकसभेत त्यांचा बीडमध्ये पराभव झाला होता आणि तेव्हापासून बीड जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून पंकजाताईचे राजकीय पुनर्वसन करा अशा मागण्या खूप जास्त वाढत होत्या आणि बीडच्या तर अनेक गावामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलं होतं की जर पंकजाताईचं राजकीय पुनर्वसन केलं नाही आणि आम्ही यापुढे बीजेपीला मतदान करणार नाहोत असं अनेक गाववाल्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर लोकसभा हरल्यामुळे बीडमध्ये बीजेपीचं ताकद कमी होऊ शकते, जर पंकजाताईला ताकद नाही दिली तर बीजेपीला खूप मोठा फटका बसू शकतो, याचा पण अभ्यास केलेलाच आहे पंकजाताईला बळ देण्यासाठी. आणि विशेष म्हणजे खासदार आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा असल्यामुळे बीजेपीचा एवढ्या दिवसापासून जो खासदार होता तो पण एक पद कमी झालेला आहे, त्यामुळे पण बीजेपीची पॉवर कमी झालेली आहे दिसून येतं आणि त्यामुळेच बीजेपीला पक्षाची मजबूती बीड जिल्ह्यावरची टिकून ठेवण्यासाठी त्यांनी पंकजाताईला मंत्रीपद द्यायलाच पाहिजे आणि देण्याचे पण चान्सेस भरपूर आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, यावेळी जेव्हा पण पंकजाताईचा पुनर्वसन करण्याचा विचार यायचा तेव्हा प्रत्येक वेळेस पक्षातूनच त्यांना विरोध होत होता किंवा देवेंद्र फडणवीस विरोध करतात असं सांगितलं जायचं. परंतु यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनीच राज्यातील पूर्ण परिस्थितीचा विचार करून केंद्रीय नेतृत्वाकडे मागणी केली होती की पंकजाताईला विधान परिषदेवर घ्यायलाच पाहिजे आणि त्यांच्याच आग्रहामुळे पंकजाताईंना विधान परिषदेवर घेतलं आहे असं सुद्धा त्यांनी स्वतः पंकजाताईचं नाव डिक्लेअर केल्यानंतर ते देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच बोललेले आहेत. ओव्हरऑल सांगायचं झालं तर पंकजाताई शेवटी आमदार बनणारच आहेत आणि यामुळे बीड जिल्ह्यातील त्यांचा जो त्यांचे जे कार्यकर्ते नाराज झाले होते ते परत एकदा आता उत्साहामध्ये काम करायला लागतील आणि जसं नाव डिक्लेअर करण्यात आलंय तेव्हापासून परळीमध्ये सेलिब्रेशन सुद्धा सुरू झालेलं आहे. आणि तसेच ओबीसी समाजाचा एक विश्वासक चेहरा म्हणून पंकजाताईला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसंती मिळू शकते आणि याचाच फायदा येणाऱ्या विधानसभेसाठी करून घेण्यासाठी बीजेपीनं पंकजाताईला विधान परिषदेवर पाठवलेलं आहे हे स्पष्टच होतंय. तर आता पंकजाताई तर आमदार होणारच आहे. तर आता यापुढे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहते ते म्हणजे पंकजाताईंना मंत्रिपद मिळणार का नाही ते येणाऱ्या काळात आपल्याला कळूनच जाईल. परंतु तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये सांगा.